हो, सावकाश मित्रा. 6 थरांची सलामी आपण पाहतोय. आरामात उतरायचं. होतोय होतोय मित्रा, होतोय होतोय. एक कडक 5, आरामात खाली उतरू द्या. नमस्कार मित्रांनो, आजचा दिवस हा विशेष आहे. खऱ्या अर्थानं आपण पाहिलं तर दहीहंडीचा दिवस आहे आणि आज दहीहंडीच्या दिवशी मी अँकरिंगसाठी आलेलो आहे. भारतीय जनता पार्टीच्या वतीने दादर नक्षत्र मॉलच्या समोर असलेल्या दहीहंडीचा सोहळा इथे मी अँकरिंगसाठी आलेलो आहे. तर आज इथे जितकी मजा येणार आहे ना, संपूर्णपणे प्रोग्राम कसा असतो ते सगळे मी या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. तर तुम्ही माझ्यासोबत शेवटपर्यंत थांबा. आणि आमच्यासमवेत सर्वप्रथम मला इथे आलेले भेटले ते आमचे वकील साहेब.
येस, नमस्कार.
तर काय कसं माहोल आहे?
एकदम मस्त माहोल आहे.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा मजा येणार ना?
यावेळेस अधिक जास्त मजा येणार.
कारण की यावर्षी स्टेज जर बघतो ना तर एक नंबर बांधलेला आहे. मागच्या वर्षी थोडा तिरका होता आणि यावर्षी समोर सुद्धा जागा आहे, या बाजूला पण जागा आहे.
यावेळेस आमचा क्राऊड मॅनेज करता आम्हाला लोकांनी डबल स्टेज घेतलेला आहे, त्यामुळे लोक एका ठिकाणी राहतील आणि जे dahihandi फोडणारे जे आहेत ते आल्यानंतर त्यांना एकाच ठिकाणी मॅनेज करता येईल, म्हणून आम्ही डबल स्टेजची यावेळेस अरेंजमेंट केलेली आहे.
बरोबर, नक्कीच. आणि शेवटपर्यंत इथे क्राऊड अप्रतिम असतो ना, प्रत्येक गोविंदा.
अप्रतिम. म्हणून आम्ही 5 वाजता चालू करतो, जेणेकरून पोलिसांचा जो टाईम आहे 10:30 पर्यंत किंवा 10 पर्यंत, तोपर्यंत आम्हाला प्रॉपर मॅनेज करता येतं सगळं.
हां, आणि एक विशेष मी नक्की सांगेल इथला की प्रत्येक जो गोविंदा येतो ना तर फक्त थर लावून जात नाही, तर तो दिवसभराचा जी मजा असते ते थर लावता लावता विसरून जातो, पण इथे आल्यानंतर ती मजा मात्र विसरत नाही. आम्ही त्यांच्यासाठी सॉन्गसुद्धा प्रेझेंट करतो, ते त्यांच्यावर नृत्य करतात, जे पारंपरिक नृत्य आहे ते, आणि त्यानंतर थर लावतात आणि इथून आनंदाने जातात. तर असा सोहळा आपण या ब्लॉगमध्ये पूर्णपणे पाहणार आहोत, तर आमच्यासोबत राहा. तर मित्रांनो, संपूर्णपणे मी स्टेज दाखवतो आता. इथे बघितलं तर समोर नक्षत्र मॉल आहे या बाजूला आणि इकडे सुविधा आहे आणि त्याच्या मधोमध इथे हंडी दरवर्षीप्रमाणे मोठ्या उत्साहाने आणि जल्लोषामध्ये इथे पार केली जाते. समोर पाहिले तर आपला हा स्टेज आहे एल अँगल शेपमध्ये मस्तपैकी, म्हणजे मान्यवर आले तर इथे ते उभे राहू शकतील आणि दुसऱ्या बाजूने बक्षीस वगैरे देऊ सुद्धा शकतील किंवा अजूनही जे मान्यवर असतील ते या बाजूला उभे राहू शकतील. थोडंसं आपण बघतोय तर मॅनेजमेंट बाकी आहे, फुगे वगैरे लावले जाणार आहेत आणि भरपूर असं बक्षीससुद्धा आपल्याला इथे पाहायला मिळणार आहेत. जे सलामी देणार आहेत त्यांच्यासाठी अशी भरघोस अशी बक्षिसंसुद्धा दिसतील आपल्याला. आणि त्याच पद्धतीने जी आपली मानाची शेवटची हंडी असेल ती फोडणाऱ्यासाठी सुंदर अशी कृष्णाची मूर्तीसुद्धा दिली जाणार आहे. आणि हे बक्षिसं डीजे दादासुद्धा रेडी आहेत. थोड्याच वेळात आपल्या या कार्यक्रमाला इथे सुरुवात होईल.
अरे वा, खूप सुंदर.
आपल्यासमोर सम्राट गोविंदा पथक मानवी मनोरा रचत असताना एक शिस्तबद्ध मनोरा आपल्याला पाहायला मिळतोय.
हॅलो, सम्राट नंतर सिद्धिविनायक गोविंद पथक. सगळ्यांना लाईनशीर घ्यायचं. आता तुम्हाला मान दिला होता पहिला, तुमचा नंबर शेवटी.
क्या बात है. बंद आहे, बंद आहे, बंद आहे, बंद आहे. हॅलो,
जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. सुंदर, शोभनीय. खास स्पोर्ट क्लब.
आरामात मित्रांनो, सर्व प्रेक्षकांच्या नजरा निश्चितपणे तुमच्यावर आहेत.
आरामात, सावकाशपणे.
हो, सावकाश मित्रांनो, सावकाश पहा, पहिले प्रत्येकाला चेक करा.
कडक फास्ट.
सेंट्रल रेल्वे गोविंदा पथक आपल्या समोर 1 2 3 3 1 पाहायला मिळणार आहे मित्रांनो. गणपती बाप्पा. आरामात या मित्रांनो, खाली थर जमलेले आहेत. मनात ऊर्जा, डोळ्यांमध्ये तेज, आग.
मल्हारवाडी.
लवकर या.
घाई करू नका, आरामात सावकाशपणे, भरपूर वेळ आपल्याकडे आहे.
चला शिवाशेट्टी, शिवाशेट्टी जरा या, जरा सपोर्ट करा ना, सपोर्ट करा ना, जरा गॅप आहे इथे. सेंट्रल रेल्वे, सेंट्रल रेल्वे जरा पुढे या, पुढे या, पुढे या, सेंट्रल रेल्वे पुढे या. माधव भवन.
अतिशय शिस्तबद्ध मनोरा आपल्याला पाहायला मिळतोय. ही एकता असते मित्रांनो.
हॅलो,
1 2 3 4 आणि हा 5.
8 5
ट्रेडमार्क, क्या बात है.
आरामशीर, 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 काय घाई नको, काय घाई करायची नाहीये. व्यवस्थित सलामी दिलेली आहे, व्यवस्थित सलामी दिलेली आहे.
आरामात यायचं आहे,
सगळ्यांनी उतरायचं आहे. पहिला दोन थर उतरलेला आहे. चला आरामशीर, आरामशीर उतरायचं आहे.
आरामात उतरायचं आहे मित्रांनो.
आता जोरदार नाच झाला पाहिजे या गाण्यावर. व्यवस्थित कडक सलामी दिलेली आहे.
शांतता आणि संयम is equal to कार्यक्रम परळचा राजाचा,
विजय असो.
परळचा राजाचा.
वा, फिरता बनवला, फिरता बनवला. जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या यांच्यासाठी.
पाणी पाणी नका उडवू, किशोरचं पाणी नका उडवू कृपया.
पाणी करा, पाणी बंद करा, पाणी बंद करा, पाणी बंद करा. रोज फिरता बनवला, फिरता बनवला. प्रल्हाद, प्रल्हाद, आठ थर, प्रल्हाद आठ थर, प्रल्हाद आठ थर, आठ थर, आठ थर. पुढे या, पाटील उभे येते, जरा पुढे या, पुढे या. माधव भवन चला.
सावकाश, आरामात, सहकार्य करा सर्वांनी.
बघायची भूमिका घ्यायची नाही, एकमेकांना सहाय्य करायचं आहे. चला सपोर्ट करायचा आहे. आरामात, आवाज नको कोणाचा, आवाज नको कोणाचा.
चला थर लावू द्या व्यवस्थित.
आरामात थर लावले जात आहेत. 1 2 3
तीन चौथाही थर चढतोय.
3 थर आतापर्यंत रचले गेलेत. प्रत्येक पाऊल हा आरामात टाकावा लागतो आणि पावसाची सुद्धा सुरुवात होते. संत क्या बात है.
छोटा गोविंदावरती तयार आहे.
1 2 3,
सावकाशपणे, भरपूर वेळ आहे आपल्याकडे, आरामात, शांततेने.
सुरेख,
क्या बात है. 1 2 3 4 5 6. आरामात मित्रा. 6 थरांची सलामी आपण पाहतोय. आरामात उतरायचा.
आरामशीर आरामशीर, जरा कव्हर करा. पुढे या जरा, जरा या पुढे, या इकडे गॅप आहे इथे, या इथे, या इथे जरा.
आपल्यासमोर माधव भुवन गोविंद पथक थर लावत असताना दिसतोय.
चला या पुढे.
3 थरांची तयारी सज्ज झालेली आहे. पुढला थर लावत असताना दिसणार आहेत आपल्याला छोटा गोविंदा टॉपवर.
1 2 3 4 5. छोटा गोविंदा, वा सुरेख सलामी.
क्या बात है. आरामात उतरू द्या सर्वप्रथम.
तर आरामशीर आरामशीर आरामशीर, काही घाई नाही आहे. सुरेख सलामी दिलेली आहे, आरामशीर, यशस्वीरित्या दिलेली सलामी.
यशस्वी सलामी. तर माधव भुवन गोविंदा पथक या गोविंदा पथकाने 5 थरांची यशस्वी सलामी आपल्या समोर सादर केलेली आहे. जोरदार टाळ्या आणि त्याच्यासाठी एक डीजेवरती गाणे होऊन जाते.
डीजे गाडी चालू. मोरया मोरया, जय.
त्यांना बोलू
चला रवी दत्ता, चला सपोर्ट करायचा पुढे. रवी दत्ता पुढे या, चला पुढे, चला करा, चारी बाजूनी.
थोडा
हॅलो, चारी बाजूनी त्याला सपोर्ट करायचा आहे.
थोडा थोडा पुढे सरकायचं आहे. एकदम स्टेजच्या जवळ राहू नका मित्र, विनंती आहे मित्रांनो. शीतला माता गोविंदा पथक थोडा पुढे, थोडा सरकायचा आहे. अजून मधोमध आपली जिथे हंडी आहे थोडा पुढे सरकायचा आहे.
हॅलो,
बस. जो नवीन गोविंदा पथक आले असतील त्यांनी कृपया आल्याची नोंदणी करायची.
नवीन गोविंदा पथकाने आल्याची नोंदणी करायची आहे. अरे भारी इको दिला आता रे. मग तसाच दे, मी माझा आवाज कव्हर करतो, एकदम वास नाही सोडणार, तू किती पण दे.
आरामात, सावकाशपणे.